मास्टर विनायक मराठी चित्रपटसृष्टीचे शिल्पकार. मास्टर विनायक विनायक दामोदर कर्नाटकी हे मराठी चित्रपटसृष्टीतील एक ख्यातनाम दिग्दर्शक, अभिनेते आणि निर्माते होते. मरा मराठी चित्रपटसृष्टीच्या विकासासाठी त्यांचे योगदान अमूल्य आहे. त्यांचा जन्म एकोणीस जानेवारी एकोणीसशे सहा रोजी कोल्हापूर, महाराष्ट्र येथे झाला. अभिनय आणि चित्रपट निर्मितीमधील त्यांच्या निस्सीम समर्पणामुळे ते घराघरात लोकप्रिय झाले. प्रारंभिक जीवन आणि कारकीर्द. मा मास्टर विनायक यांना लहानपणापासून नाटक आणि नाट्यप्रयोगांची ओढ होती, ज्यामुळे त्यांचा चित्रपटसृष्टीतील प्रवेश सुलभ झाला. त्यांनी मूकपटामधून आपल्या कारकिर्दीची सुरुवात केली आणि नंतर बोलपटाकडे वळले. जळती निशाणी एकोणीसशे बत्तीस या चित्रपटातून त्यांना मोठा ब्रेक मिळाला आणि ते एक प्रतिभावान अभिनेते म्हणून ओळखले जाऊ लागले. मराठी चित्रपटसृष्टीतील योगदान. दिग्दर्शक आणि निर्मितीच्या क्षेत्रात पदार्पण करून मास्टर विनायक यांनी मराठी चित्रपटसृष्टीतील क्रांती घडवून आणली. एकोणीसशे छत्तीस साली त्यांनी हंस पिक्चर्स या निर्मिती संस्थेची स्थापना केली, जी नाविन्यपूर्ण कथा, तांत्रिक गुणवत्तेसाठी प्रसिद्ध झाली. अमृत मंथन एकोणीसशे चौतीस हा त्यांचा चित्रपट सामाजिक विषयावर आपला प्रभावी मांडणीसाठी आजही आठवला जातो. मास्टर विनायक यांच्या चित्रपटामधून सामाजिक समस्या उलगडल्या जात आणि त्यात स्त्री सबलीकरण, ग्रामीण विकास आणि सांस्कृतिक एकात्मतेवर भर दिला जात असे. मास्टर विनायक यांनी मराठी चित्रपटसृष्टीतील अनेक दिग्गज कलाकार घडवले. त्यांनी लता मंगेशकर यांना पहिल्या वेळी गाण्याची संधी दिली आणि त्यांना मार्गदर्शन केले. उल्लेखनीय चित्रपट: ब्रह्मचारी, सामाजिक मूल्यावर आधारित प्रगतशील चित्रपट. लपंडाव, विनोदी शैलीतील त्यांच्या कौशल्याचा नमुना. ब्रँडीची बाटली, मद्यपानावरील व्यंगात्मक चित्रपट. मास्टर विनायक यांचे योगदान त्यांच्या चित्रपटापुरते मर्यादित नव्हते. ते एक दृश्य कलाकार होते, ज्यांनी कथा सांगण्याच्या सामर्थ्याला महत्त्व दिले. अनेक आव्हानांना सामोरे जाऊनही त्यांनी मराठी आणि भारतीय चित्रपटसृष्टीतील आपला ठसा उमटवला. एकोणीस ऑगस्ट एकोणीसशे सत्तेचाळीस रोजी मास्टर विनायक यांचे निधन झाले, परंतु त्यांचा वारसा आजही चित्रपट निर्माते आणि कलाकारांना प्रेरणा देतो. मराठी चित्रपटसृष्टीच्या सुवर्ण काळाची पायाभरणी त्यांनी केली आणि त्यांचे नाव आदराने घेतले जाते. आज मास्टर विनायक हे केवळ चित्रपट निर्मातेच नव्हते, तर मराठी संस्कृतीचे एक अद्वितीय प्रतीक होते, ज्यांनी सामाजिकदृष्ट्या अर्थपूर्ण कथा सांगण्यावर भर दिला, ज्यामुळे त्यांचे कार्य आजही समकालीन वाटते. भारतीय सृष्टीपट चित्रपटसृष्टीतील या शिल्पकाराची ओळख कायम राहील. धन्यवाद.